तर aarti sathe नावाच्या भाजपाच्या प्रवक्ता असणाऱ्या एका वकिलांची उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती केली सरकारने. हा निष्पक्षपणावर घाला नाही का न्यायालय?
न्यायाला आपण देवता म्हणतो आणि न्यायदेवता ही एकंदरीत न्यायासाठी असणारी भारतीय माणसाची भावना आहे. सत्य हा देखील ईश्वर आहे, ही देखील मान्य आहे. आणि असं असताना एका भाजपच्या प्रवक्त्यांना थेट स्वरूपामध्ये थेट हायकोर्टाच्या न्यायाधीशासाठी वर्णी लावणं हे आता याच्यासाठी शब्द नाहीत. हे हास्यास्पद म्हणावं का दुर्दैवी म्हणावं का दुःखद म्हणावं, असा सगळा एकंदरीत असणारा ही परिस्थिती आहे. याआधी केरळमध्ये देखील अशीच एक नियुक्ती भाजपच्या थेट पदाधिकारी असणाऱ्या व्यक्तीची हायकोर्टच्या जज या ठिकाणी केली होती. त्यामुळे न्यायदेवतेचं जे आपल्या डोळ्यासमोरचं न्यायव्यवस्थेचं जे चित्र आहे, हातात तराजू आहे, डोळ्यावर पट्टी आहे. मात्र मोदी सरकारने आता डोळ्यावरची पट्टी काढून टाकलेली आहे. तराजू हा तर केव्हाच काढून ठेवला होता आणि आता त्यांच्या विचाराचेच नवे नव्हे तर त्यांच्या संघटनेत असणाऱ्या लोकांना आता हा थेट न्याय व्यवस्थेमध्ये घुसवण्याचा हा त्यांचा असणारा प्रयत्न आहे. हा लोकशाही मूल्याच्या आणि एकंदरीत जो सत्य धर्म आहे आणि जो एकंदरीत पारदर्शकता आहे याला सगळं त्यांनी आता काळीमा फासलेला आहे आणि हा मोदी सरकारचा हा अधर्म आहे.